आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. आधुनिक काळात समाजसेवक कसा असावा, सामाजिक बांधिलकी म्हणजे काय हे विलासराव जंगले यांच्याकडून शिकले पाहिजे. त्यामुळेच परभणी जिल्ह्यामध्ये सामाजिक बांधिलकी जोपासणारे नेतृत्व म्हणून त्यांची ओळख असल्याचे हे आपल्याला विसरता येत नाही. आज परिस्थितीला नवीन पिढीला प्रेरणा मिळण्यासाठी विलासराव यांच्या जीवनावर आधारित स्मरणिका पुस्तक निघाली पाहिजे असे मनापासून वाटते. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विलासराव जंगले यांच्या पंच्याहत्तराव्या जन्मदिवसानिमित्त आनंद पेट्रोल पंप गंगाखेड येथे बोलत असताना संत जनाबाई कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर दयानंद उजळंबे यांनी म्हटले आहे. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय नगराध्यक्ष रामप्रभू मुंढे, प्राध्यापक डॉक्टर एम डी इंगोले, माजी नगरसेवक सुनील चौधरी, प्रमोद म्हस्के, बार्टीचे मुंजाजी कांबळे, नारायणराव साळवे, प्राध्यापक भगवान गायकवाड, आनंद जंगले यांची प्रमुख उपस्थिती होती. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विलासराव जंगले यांनी पूर्ण आयुष्यामध्ये राजकारण कमी आणि समाजकारण करत असताना सामाजिक बांधिलकी जोपासणारे कार्यक्रम मुद्दामून केले असल्याचे दिसून येत आहे, असे मत प्राध्यापक डॉक्टर एम डी इंगोले यांनी व्यक्त केले. विलासराव जंगले यांनी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली असे वाटत नाही, त्यामुळे जास्तीत जास्त फुले शाहू आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते, इतर नागरिक यांची उपस्थिती प्रकर्षाने जाणवते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागनाथ साळवे यांनी केले तर आभार लक्ष्मण हावळे यांनी व्यक्त केले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.